शेतकरी बंधू नमस्कार. आज दिनांक तीस नऊ दोन हजार चोवीसचा आपण लोडिंग रक्तचंदन दोन वर्षाची रोप आहेत. तुम्हाला तर माहीत आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी, शासनमान्य नर्सरी, खात्रीची रोपं. आता हे जे लोडिंग चाललं आहे हे लातूरसाठी चाललेलं आहे रक्तचंदन. आणि ह्या शेतकरी जे आहेत म्हणजे डॉक्टर आहेत ते, तर ह्या डॉक्टरांनी जी रोपं घेतलेली आहेत ही मलेशियन डॉर्फ नारळ, त्याचबरोबर आता जे आहे हे रक्तचंदन दोन वर्षाची रोपं. रक्तचंदन जर म्हटलं तर हे तीन किलोच्या बॅगमधील रोपं असतात. हे रोप लावल्यापासून आपल्याला अगदी बारा वर्षामध्ये झाड तयार होतं. आणि रक्तचंदनाचा वापर जर म्हटलं तर आपल्याला सौंदर्य प्रसाधने, मेडिसिन, औषधी गोळ्या बनवण्यासाठी, तसेच ह्याच्यापासून ज्या वस्तू बनवल्या जातात त्याचं आयुष्यमान जास्त असतं. तर बऱ्याच शेतकरी बंधूंना ही झाडे शेताच्या बांधाला म्हणजे धुऱ्याला लावली तरी चालतात. त्याचबरोबर जर बगीचा केला, बाग लागवड केली तर दहा बाय दहावरती लागवड करायची. एकरामध्ये साडेचारशे रोपं बघू शकतो आपण. ही रोपं लावल्यापासून आपल्याला बारा वर्षात एका झाडापासून सरासरी पंचवीस ते तीस किलो हे चंदन मिळत असतं. आणि एका झाडापासून जे आपल्याला पंचवीस ते तीस किलो चंदन मिळतं. शासनानं किंमत जी दोन हजार सतरामध्ये जी आर निघाला त्यामध्ये सरासरी सात हजार रुपये किलोचा भाव दिलेला आहे. वाढत्या बाजारपेठेनुसार सरासरी शे दोनशे रुपये किलो मागे भाव पकडला तरी आपल्याला शेतकरी बंधूंना एका झाडापासून आजच्या भावानुसार सात हजार रुपये किलो ह्या हिशोबात सरासरी दोन लाख दहा हजार रुपये एका झाडाची किंमत होते. मेडिसिन प्लांट असल्यामुळे वाढत्या बाजारपेठेत मागणी, कारण याच्यापासून शुगर बीपीच्या गोळ्या, त्याचबरोबर इकोटर्मरिक असेल, मेडिसिन, सौंदर्य प्रस प्रसाधने, तसेच महागडीची देवघरं असतील, त्याचबरोबर सोफासेट, डायनिंग टेबल, देवघर हे जे ब बघितलं जाते रक्तचंदनमध्ये अगदी पिढ्यानपिढ्या ती वस्तू राहते. त्यामुळे रक्तचंदनला वाढत्या बाजारपेठेत चांगली मागणी आहे. त्याचबरोबर रक्तचंदन जर आपण दहा बाय दहावरती लावलं तर याला होस्ट प्लांट लावायची गरज नाही. त्याचबरोबर ही जमीन अडकत नाही, एका पिकासाठी आपल्याला आंतरपिकं घेता येतात. नर्सरी शासन मान्य आहे, त्यामुळे आपल्याला अनुदान घेता येतं. रक्तचंदनाबरोबरच आपल्याकडे जंगली झाडं म्हटलं तर सफेद चंदन, त्याला होस्ट प्लांट लावावा लागतो. त्याची पण लागवड दहा बाय दहावरती आहे. एकरामध्ये साडेचारशे रोपं बसतात. तर अशा प्रकारचे जे लोडिंग चाललेलं आहे लातूरसाठी. आता डॉक्टर साहेबांनी सकाळी बुकिंग केलं आहे, आज ही गाडी लोडिंगसाठी चाललेलं आहे. एवढं फास्टमध्ये आपलं, कारण आपल्याकडे आता रिबॅगिंग चालू झालेलं आहे. रिबॅगिंग म्हणजे ही वस्तू मोठ्या बॅगला शिफ्ट करणे. दोन वर्षाची तीन वर्षामध्ये, तीन वर्षाची चार वर्षामध्ये, चार वर्षाची पाच वर्षामध्ये, अशा प्रकारे आता अडीचशे कामगार असल्यामुळे आणि महाराष्ट्रातील सर्वात मोठी जुनी नर्सरी असल्यामुळे, तसेच शासनमान्य नर्सरी, खात्रीची रोपाबरोबर सल्ला, मार्गदर्शन सर्व नियोजन मिळतं. रोप लागवडीपासून आपल्याला सल्ला, तसेच नियोजन हे सर्व मिळत असतं. अशा प्रकारचे लोडिंग चाललेलं आहे. बघू शकतो आपण रक्तचंदन. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी, शासनमान्य नर्सरी, एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी आहे. जवळजवळ आपल्या नर्सरीचे अडीचशे कामगार आहेत, त्यामुळे एवढ्या एक कंपनीच्या पेक्षाही मोठ्या पद्धतीने हे काम चालतं. त्याचबरोबर आपल्याकडे जी रोपं तयार मिळतात, रक्तचंदन म्हटलं तर हे पाच वर्षाचं पण झाड आपल्याकडे ज्या शेतकरी बंधूंच्या जमिनी हायवे, कॅनॉल, धरण क्षेत्र, महामार्ग यामध्ये जात असतात, तर त्यांना हे नुकसान भरपाईसाठी रक्तचंदन पण लागवड करता येते. त्याच प्रकारे आपल्याला रक्तचंदन हे उत्पादनासाठी पण घेतलं जातं. अलीकडेच आपलं यवतमाळमधील जे झाड एकाहत्तर लाख रुपयाला रक्तचंदन गेलेलं आहे. त्याचबरोबर पुष्पा पिक्चरमध्ये जे आपण रक्तचंदन बघितलेलं आहे की शेतकरी किंवा सामान्य माणसाला रक्तचंदन याचं महत्त्व मा माहीत नव्हतं, तसेच रक्तचंदनाचा काय उपयोग होतो हे पण आपल्याला माहीत नसल्यामुळे बरेच शेतकरी बंधू असतील, तसेच आपले बरेच ग्राहक असतील, त्यांना आता अलीकडच्या काळात रक्तचंदनाचं महत्त्व चांगलं पटलेलं आहे. आणि हे जरी शेताच्या बांधाला लावलं तरी सरासरी दहा बारा वर्षामध्ये एक झाड आपल्याला दोन लाख दोन लाख सव्वा दोन लाखाच्या घरात जातं, कारण वाढती लोकसंख्या आहे, त्यामुळे त्याचा जो वापर होत असतो. तसेच बाजारपेठ खुली झाल्यामुळे आपल्याला सर्व ठिकाणी याला मागणी, तसेच शेतकरी बंधूंना एक चांगलं उत्पादनाचं पीक हे चंदनाचं आहे. त्याचबरोबर आपल्याकडे आता जी रोपं मिळतात त्यामध्ये जांभळ कोकण भाडोली असेल, सफेद जांभळ असेल, थाई जांभळ असेल, त्याचबरोबर चिंच पी के एम असेल, आवळा नरेंद्र सात, नरेंद्र चार असेल, तसेच सर्व प्रकारची फळझाडी जी आपल्याकडे मिळतात यापासून आपल्याला सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळतं. अशाच प्रकारे खात्रीची रोपं यासाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. व्हिडिओ आवडतो व्हिडिओला लाईक करा. शेतकरी बंधूंना बुकिंगनंतर ही रोपं घरपोच मिळतात. बघू शकतोय रक्तचंदन दोन वर्षाचं लोडिंग, सिलेक्शन करून रोपं भरली जातात, खराब रोपं बाजूला काढली जातात. असं महाराष्ट्रात आपलं ऑनलाईन बुकिंग असतं, सर्व ठिकाणी रोपं घरपोच मिळतात. तर अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. नर्सरी शासन मान्य आहे, त्यामुळे आपल्याला फळबाग योजनेमध्ये अनुदान घेता येतं. अगदी आपल्याकडे पाच वर्षापर्यंत तयार झाडं मिळतात. अशा प्रकारचं सर्व लोडिंग पाहण्यासाठी न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओलाही लाईक करा. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. जय हिंद, जय महाराष्ट्र. नमस्कार, आज दिनांक तीस नऊ दोन हजार चोवीसचा आपण लोडिंग पाहतोय. हे डॉक्टर आहेत लातूरचे, त्यांचं हे जे मलेशियन डॉर्फ नारळ लोडिंग चालू आहे, बघू शकतो आपण.
आता मलेशियन डॉर्फ म्हटलं तर हा नारळ जमिनीपासून फळधारणा आणि नारळामध्ये सहाशे मिली पाणी असते. अगदी लावल्यापासून आपल्याला तीन वर्षात फळधारणा चालू होते. नर्सरी शासन मान्य आहे. खात्रीची रोपं, सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. बघू शकता, सिलेक्टेड रोपं द्यायचे चाललेले आहेत. अशा प्रकारचे लोडिंग जे आहे हे आपल्याला बुकिंग नंतर रोपं घरपोच मिळतात. महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी, शासनमान्य नर्सरी. मलेशियन डॉर्फ नारळ म्हटलं तर पंधरा बाय पंधरा, वीस बाय वीसवरती लागवड करू शकतो. एका एकरात आपल्याला एकशे वीस ते दोनशे रोपं लावू शकतो आपण. अशा प्रकारचे लोडिंग आज दिनांक तीस नऊ दोन हजार चोवीसचं आहे. बघू शकतो आपण. बावड्या, हे रोप देऊ नकोस, रोप दे दुसरा, ऐसा मत खराब रखा. बघू शकतो आपण, खात्रीची रोपावर सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. आता ही रोपं बुकिंग नंतर आज सकाळी बुकिंग घेतलेलं आहे, तर आजचे लोडिंग बघू शकतो आपण. अशा प्रकारचे खात्रीची रोपं, सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर हे जे लोडिंग चाललं आहे, याचबरोबर आता ह्या गाडीमध्ये आपण रक्तचंदन पण लोडिंग बघणार आहोत लातूरसाठी. तर अशा प्रकारचे हे नियोजन नारळ पाण्यासाठी, त्याचबरोबर खोबऱ्यासाठी चालणारी जात मलेशियन डॉर्फ. आपल्याकडे लोटन, चेनंगी, orange dwarf, yellow dwarf, T D, D T, बाणवली उंच जाणारे असे सर्व रोपं मिळतात. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. व्हिडिओ मोठा असला तर सा साध्या सरळ सोप्या भाषेत आहे. यापुढे आपण रक्तचंदनचा पण व्हिडिओ बघणार आहे. अधिक माहितीसाठी आणि व्हिडिओ संपूर्ण पाहण्यासाठी तसेच दिलेल्या नंबरवरती संपर्क करा.